मोदी साहेबांना करण्याच्या करता महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार कसे निवडून येतील, त्याच्यामध्ये धाराशिव लोकसभा मतदारसंघ हाही उमेदवार त्याच्यामध्ये आहे. त्यामुळं त्यांनी सांगताना ते सांगितलेलं आहे, ते एकनाथराव शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांशी बोलतील आणि त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यामध्ये त्यांचा जे काही म्हणणं आहे ते ऐकून घेऊन योग्य तो मार्ग ते काढतील.
दादा, इंदापूरला तुम्ही जे वक्तव्य केलं
काल कोणीतरी म्हणाले की कशातरी बटन दाबा, मात्र आम्ही असं काही म्हणणार नाही, आम्ही कुठलंही प्रलोभन न देता विकासाच्या मुद्द्यावर
एक मिनिट, आम्ही पण प्रलोभन देत नाही. आम्ही सांगतोय की आम्ही धाराशिवमध्ये त्या ठिकाणी कृष्णा खोऱ्याचं पाणी आणणार. उद्याच्याला लोकसभेचा विधानसभेचा उमेदवार विकास करण्याच्या करता निवडून द्यायचा असतो. त्यामध्ये सगळे आता काही लोक सांगतात, काहींच्या जाहीरनाम्यामध्ये आहे की बाबा आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही असं असं महिलांच्या बाबतीमध्ये करणार. मग त्यांनी पण सांगताना तसं सांगितलं ना, पटा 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 त्यांच्या अकाउंटला पैसे येणार. मग हे प्रलोभन होत नाही का? मी काय सांगितलं की या संदर्भामध्ये आपली विकासाची कामं आम्ही करू, त्या संदर्भात विकासाची कामं करण्याला संधी तुम्ही आम्हाला द्या. ती संधी द्यायची असेल तर तुम्ही त्या ठिकाणी घड्याळाच्या चित्राच्या शेजारचं बटन ग्रामीण भागात कळावं की छोटी सभा होती 100 लोकांची, म्हणजे आम्ही डॉक्टर लोक कचा कचा बटन दाबा, त्याच्यामध्ये काही आचारसंहितेचा भंग नाही.
निवडणूक आयोगाने नोटीस बजावली दादा, या संदर्भात.
अरे करू दे ना बाबा, निवडणूक आयोगाचा तो अधिकार आहे, त्याच्याबद्दल दुमत असायचं काही कारणच नाही. आता कितीतरी राजकीय पक्ष आपल्या स्वतःच्या जाहीरनाम्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगतात. आम्हाला का निवडून द्या, तर आम्ही त्या भागाचा विकास करू, राज्याचा विकास करू, देशाचा विकास करण्याच्या करता मोदी साहेबांना साथ देऊ.
सुप्रिया असं म्हणतात की मी नात्याचा आणि पदाचा मान राखला होता आणि त्यामुळं मी केंद्रात काम करतोय, दादा राज्यात काम करत होते, त्यामुळे मला.
मला त्याबद्दल काही म्हणायचं नाही. मला.